मंठा तालुक्याची कंडिशन बारा तेराला चांगली जोरदार आहे आणि उद्यासुद्धा आपल्या परिसरामध्ये पाऊस राहणार आहे, पण पाऊस हा जोर जो आहे तो अकरा बारा तेराच्या दरम्यान चांगला असणार आहे. उद्यापर्यंत तो धडसडपणे चालणार आहे, कारण की हाय प्रेशर सध्या जालन्यामध्ये बनलेला आहे आणि एल पी कंडिशन सध्या जालना साईड, भोकरदन साईड, जाफराबाद साईडला देखील बनलेली आहे. पुसदला मित्रा अकरा बाराची जोर वाढणार आहे, पण उद्यासुद्धा काही ठिकाणी आपल्या भागात परिस्थिती निर्माण होईल. उद्या दुपारी दोन वाजता ढगांची निर्मिती व्हायला सुरुवात होईल. तर अशा पद्धतीची कंडिशन आहे. तर अहमदनगरमधील कोपरगाव, कोपरगावच्या दक्षिण भागामध्ये उद्याच पाऊस दाखल होतोय दुपारनंतर. आणि गुड न्यूज अहमदनगरसाठी, पुण्यासाठी, सांगली सोलापूरसाठी तसेच धाराशिवसाठी, बीड जिल्ह्यासाठी सुद्धा उद्यापासून स्टार्ट होते. फळबाग पिकांना तसेच ऊस उत्पादक शेतकऱ्यांना उद्यापासून या दक्षिण महाराष्ट्रामध्ये दिलासा मिळणार आहे. कदाचित काही भागामध्ये दिलासा हा जरी नाही मिळाला तुम्हाला उद्या, पण तुमच्या अकरा बारा तेरा तारखेला तुमच्या भागात निश्चितच हा दिलासा मिळेल. हा हा सगळा भाग घेणार नाहीये, पण जवळपास आपल्या जिल्ह्याचा बराचसा भाग तो कव्हर करणार आहे. परभणी जिल्ह्या परभणी जिल्ह्यामध्ये आजही मित्रा काही ठिकाणी पाऊस झाला आहे आणि डेट तुमच्या भागामध्ये बारा ते तेरा सॉरी चौदा पर्यंत ही डेट कायम असणार आहे. आणि विशेष करून राज्यातला जो पाऊस आता हे पडतोय, काही जण म्हणतायत चौदा पर्यंत, काही जण म्हणतायत पंधरा पर्यंत, हा जवळपास एक दोन दिवसाचा ब्रेक घेत एकोणीस ते वीस पर्यंत चालणार अशी कंडिशन आपल्या मॉडेलवरती सुद्धा दिसते आहे. येरमाळा कळंब परिसरामध्ये, कळंब परिसरात आठ तारखेला सुद्धा काही ठिकाणी पाऊस झालाय, पण तुमच्या भागातली कंडिशन आता पुन्हा जोर वाढणार आहे. उद्यापासून तुमच्याही भागामध्ये हा चांगला प्रभाव दाखवणार आहे. मित्रांनो, आपण अशा कमेंट घेत गेलो तर सर्व रात्र आपल्याला पुरणार नाहीये. एक शॉर्टकट व्हिडिओ तुमच्यासाठी बनवून टाकतो आहे आणि विशेष करून दुपारचा लाईव्ह सगळ्यांनी एकदा बघायचा आहे आणि बघितल्याच्या नंतर तुम्हाला त्यामध्ये खरीच चांगली एक माहिती पद्धतीने माहिती दिली आहे. पाचोरा जळगावमध्ये मित्रा आता सध्या प्रवेश झालेला आहे पश्चिम भागामध्ये, तर या भागातली कंडिशन देखील स्टार्ट होईल. सगळ्यांनी एक मिनिट थांबायचं आहे. आपला पी सी हा पूर्णपणे दुरुस्त झाला आहे. आपण अवघ्या काही मिनिटांमध्येच तुम्हाला आता चालू असल्याने कंडिशन आणि थोडक्यात अंदाज देऊन हा आपण लाईव्ह बंद करूयात. अमरावती, यवतमाळ, उमरखेडचं जे माहिती विचारतात दादा, तुमच्या भागात भुईमुग काढणं चालू आहे मान्य आहे, पण तुम्हाला थोडाफार वेळ मिळाला तर उद्याच्या दिवस वेळ मिळेल. अकरा बारा तेरा आणि चौदा तारखेला तुम्हाला वेळ मिळणार नाहीये. आणि तुमच्या भागातली कंडिशन जी आहे ती विशेष करून तुम्हाला ही काम करू देणारी नाहीये, त्यामुळे सोळा तारखेपर्यंत सहसा शेतामध्ये गेल्याच्या नंतर सुद्धा घरी येत चला, कारण की बाराचा बारा तेरा आणि चौदाचा हा तिन्ही तारखेचा पाऊस हा थोडा खतरनाक राहणार आहे. आणि दहा तारखेला सुद्धा सांगली जिल्ह्याने उद्यापासून सतर्क राहायचे. तुम्हाला मी एक शॉर्टकट व्हिडिओ सुद्धा देणार आहे. बुलढाणा एम पी साईडचं सुद्धा सांगतो मित्रा, एकच मिनिट वेळ द्या. आता कुठे आपलं लॅपटॉप थोडंसं चालायला लागलं चांगलं.
ॲलिश यादव सर, श्रीरामपूरला आज थोडेफार शितोळे पडतील, कारण की आभाळ खूप आलंय तुमच्या भागामध्ये, पण गरमी म्हणावी अशी आता सध्याच्या पिरियडला तुमच्याकडे नाही आहे. आणि विशेष करून तुमच्या भागातला पाऊस हा उद्यापासून स्टार्ट होतोय, त्यामुळे काळजी करू नका. उद्यापासून परिस्थिती हळू बदलायला सुरुवात होईल. नंदू सपकाळ सर, मी मॅसेज सुद्धा दिलाय तुम्हाला. आणि विशेष करून पाऊस जो आहे तो तुमच्या भागामध्ये उद्याचा सुद्धा दुपारनंतरच येणार आहे. चार पाचच्या पिरियडमध्ये तो पाऊस दाखल होईल आणि वारे जर दुपारच्या आभाळामध्ये जोराने वाहिले तर तो पाऊस संध्याकाळच्या सातला पण जाऊ शकतो. पुण्याला सतीश मुके सर, उद्याच पाऊस येतोय. एम एस टी व्ही नावाने चॅनल आहे आपलं. तर एकंदरीत कंडिशन ओपन झाली आपली. थोडा वेळ द्या, एक मिनिट पुन्हा थोडा वेळ घेतो, एकच मिनिट मित्रांनो. तर आता उद्याची कंडिशन थोडक्यात सांगूयात आणि हा व्हिडिओ आपण हायलाईटला पण टाकूया, म्हणजे शेतकऱ्यांना उद्या जी माहिती मिळणार आहे ती लगेच ताबडतोब मिळत जाईल. तुम्ही सगळ्यांनी एका मिनिटात समजून घ्या उद्याची कंडिशन कुठे कुठे आहे. लगेच हा व्हिडिओ आपण हायलाईटला टाकून देऊयात.